तर बिडू लोक, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या Freefire Marathi च्या कडक अशा गेम प्ले व्हिडिओमध्ये. तर मी करतोय solo versus solo game play video record आणि आज या solo versus solo game play व्हिडिओमध्ये असा खतरनाक असा मजा येणार आहे. तुम्ही फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघून जावा. माझ्या पुढे आहे ह्या करचडीचा बंदा, त्याला मी जाम ठोकला आणि डायरेक्ट ढगात पाठवला. आता एक बंदा मला पिकच्या घराकडून मारतोय आणि दुसरा पाठीमागून मारतोय. आता त्यांनी माझं इथं सँडविच बनवायच्या आधी मी मागं कल्टी मारतोय, पण विषय असा आहे की ह्या पंथीमधला पण एक बंदा ड्रॉप लूट करतोय. आता ह्याला मी उलता पालता केला आणि डायरेक्ट ढगात पाठवला. इथं एक बंदा मला पन्नास फूट लांबून मारतोय. मी इथं ग्लोवलचा कव्हर घेतला, पण त्या बाड्यांनी माझी निम्मी एचपी डाऊन करून टाकली. मी इथं ग्लोवलचा कव्हर घेतलाय, पण त्या ग्लोवलचे ऑटोमॅटिक चितडे होते ते आणि ही ग्लोवल इथून निघून जातोय. आता इथं पुढचा बंदा मला काही सुट्टी दे नाही, ती मला दिसला की बदकवतोय. आता ती बंदा माझ्या साईडला आलाय, ती मला इथं मेडिकेट बी करून दे नाही. माझ्याकडे इथं ड्रोन होतं, ती ड्रोन सोडलं. इथं अलीकडल्या साईडनं दुसराच बंदा मला मारायला लागलाय आणि पलीकडल्या साईडला पण एक बंदा आहे, त्यात माझी आधीच एचपी इथं कमी. आता इथं हवेतून दुसराच बंदा खाली टपकलाय, त्याला हेडशॉट टाकून मी पालता पाडला. त्याच्या पाठीमागे अजून एक बंदा आहे, ती मला त्याच्या चंगुलमध्ये घ्या बघतोय. आता त्या बंद्याला मी तिथं जाम बदकवला, तेवढ्या ती झुडूप बनलाय. माझ्या पाठीमागे अजून एक बंदा आलाय. आता त्या बंद्याने माझी पीटी बनवायच्या आधी मी त्याची पीटी बनवतो, नाहीतर इथं तिसराच बंदा येईल आणि ते आमच्या दोघांची पीटी बनवून जाईल. आता त्या बंद्याला मी मारतोय, पण साईडने दुसरीच कुत्री वळवळ करतात, ती त्यांनी मला जाम चोपला. आता ही बंदा ह्या ग्लोवालच्या पाठीमागे लपून बसलाय. मी इथं रश घेतलं, पण ती भाड्या इथून गायब झाला. इथं मला वाटलं ती बंदा पुढच्या ग्लोवालच्या पाठीमागे असेल, पण इथं दुसऱ्याच कुणी तर त्याची पेटी बनवली, त्या बंद्याची मी पेटी बनवली. मगापासून ती दोन बंद मला पाठीमागून माराय बघते ती. इथं माझ्या चुमिंगला पण एक बंदा आलाय. इथं माझ्याकडे ही ट्रॉगन का ड्रॉगन गन आहे, त्या गननी मी त्या बंद्याला मारला, पण ती बंद्याने मोहर कल्टी मारली. इथं सोलो मॅच असल्यामुळं प्रत्येक बंद्याला एक चान्स असतो रिवाय होऊन यायला, त्यात ही रिवाय झाली की तरपडा इथंच येते ती. आता ह्या बंद्याने माझी हेल्थ पन्नास वर आणली, शेवटी ह्याला पालता पाडलाच. इथं जरी आपण मेलो तरी आपल्याकडे दोन चान्स आहेत रिवाय होऊन यायला. मगापासून ही दोन बंद मला पाठीमागून मारतात ते, त्यातला एक बंदा ह्या झाडाच्या बोडाखाली, त्याला मी पालता पाडलाच. इथं अजून एक बंदा मागच्या ग्लुवालकडे आहे, त्याची पण इथं समाधी बनवून टाकू. या दगडाच्या वरती पण एका बंद्याने ग्लुवाल लावलाय आणि पुढच्या साईडला पण एका बंद्याने ग्लुवाल लावलाय. इथे एकही का दोन बंद आहेत ते आपल्याला काय माहित नाही. आता ह्या पांढऱ्या ग्लुवाच्या पाठीमागं फक्त एकच बंद आहे. इथं त्या बंद्याने दुसऱ्या कुठल्या तर बंद्याची पीटी बनवली. आता ह्या बंद्याने माझी हेल्थ डायरेक्ट साठ पन्नास वर आणून ठेवली. आता ह्या बंद्याला मी एवढं डॅमेज दिलेलं होतं, पण ह्या बंद्याला दुसऱ्याच कुणी तर ठोकला आणि आपला इथला किल ढापला. ज्या बंद्याने आपला किल ढापलेला होता ते बंदा पुढचा ड्रॉप लूट करत होता, त्याला मी जाम डॅमेज दिलं. त्या बंद्याला मारा मी रश घेतलं, त्यांनी त्याची एचपी रिकवर कराय ड्रोन लावलेलं होतं. त्यांनी इथं मशीन पण लावलेली होती, ती मशीन आधी फुडली, आता त्याला फोडायचं होतं. त्याला मी इथं गिरकी मारून एक टोला टाकला आणि अजून दोन टोला टाकून त्याचा इथून काटा काढला. तर व्हिडिओ लोक व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका. आता इथं अजून एक बंदी आलेली होती, ती पलीकडल्या साईडला होती आणि मी अलीकडल्या साईडला होतो. आता ह्या बंदीला मारण्याच्या नादात मागणं दुसराच बंदा येतो आणि ती माझी इथं पीटी बनवून टाकतो. हे तर आपल्याकडे अजून एक रिवाय होऊन यायला चान्स होता. आता बघा त्यांना कसं काय दुमसतोय ती. जसं मी रिवाय होऊन खाली आलो, त्या दगडाच्या वरती एक बंदा होता, त्याचा आधी इथून काटा काढून टाकला. आता बारी होती त्या पुढच्या बंद्याची, पण ती पुढचं बंद मला मारायची इथं आलेलं होतं. आता ती काळा बंद असल्यामुळे त्या दगडाच्या तिथं मला काय दिसलंच नाही, त्यांनी मला इथं जाम ठोकला. मग मी पण आपली एमपी फोर्टी काढली आणि इथं झुडूप बनलो. त्याला मी एमपी फोर्टीने बदकवला, पण तेवढ्या त्यांनी ग्लोवालचा कव्हर घेतला. आता ह्या बंद्याला माराय मी रश घेतलं, पण त्या बिळातून ती बंदा पुढे पळून गेला. आता ही बंद मला काही गावत नव्हता, म्हणून मी ते एक मेडिकेट करायला लागलो होतो. मग जसा ती बंदा मला माराय बाहेर निघाला, त्याचा इथून काटा काढून टाकला. ह्या बंद्याच्या पेटीमधनं मला बरीचशी लूट भेटली. त्या दगडावर पण एका बंद्याला मारलेलं होतं, त्याची पण पेटी लूट करू आणि त्यानंतर दुसऱ्या बंद्याला मारायला जाऊ. इथे एका बंद्याच्या पायाचा आवाज येत होता, मी इकडे तिकडे बघितलं, पण ती बंदा मला काही इकडे तिकडे दिसला नाही.
इथं ती बंदा आपल्या पेट्या लूट करायला गेलेला होता समोरच्या ग्लुवालकडं. त्या बंद्याला वाटलं मी पुढच्या साईडला आलो, त्यामुळे त्याने ग्लुवाल लावला. मग मागच्या साईडनं त्याची पेटी बनवून टाकली. मी ह्या बंद्याची पेटी लूट करायला आलो, पण इथं मला दुसराच बंदा दिसला, ती मला तिकडून माराय बघत होता. इथं मी त्या बंद्याला मारायला रश घेतलं. आता त्या बंद्याकडे पण एमपी फोर्टी होती. आता ही बंदा मला दिसतानाच प्रो दिसतोय. मी इथं ग्लुवालचा कव्हर घेतला आणि त्याला इथं जाम डॅमेज दिलं. मग शेवटी त्याला हेडशॉट देऊन इथं पालथा पाडला. तर तिथं मला काही बंद दिसले नाहीत, म्हणून मी इकडल्या साईडला आलो, कारण पुढच्या एल शेपमध्ये एक बंदा लपून बसलेला होता. मग त्या एल शेपवाल्या बंद्याला मी लांबूनच स्कोप काढून ठोकला आणि त्याला डायरेक्ट लॉबीमध्ये पाठवला. मी त्या बंद्याची पीटी लूट करायला एल शेप वरती आलो, तेवढ्यात मला पुढच्या साईडनं अजून एक बंदा इकडे येताना दिसला. त्या बंद्यावर मी इथं नेम धरला आणि जसा ती मला दिसला त्याला हेडशॉट टाकून डायरेक्ट लॉबीमध्ये पाठवला. मी ह्या बंद्याची पीठ लूट करत होतो, तेवढ्यात खालच्या साईडनं अजून एक बंदा माझ्याकडे येताना दिसला. मग ह्या बंद्याला मारा मी घरावरून खाली उडी मारली आणि त्याच्यावर पण नेम धरून त्याला डायरेक्ट हेडशॉट दिला. इथं त्या बंद्याची सोने ऍक्टिव्हेट झाली. मला वाटलं त्या बंद्याकडे डिमिट्री असेल, पण त्याची डायरेक्ट पेटी पडली. तिकडल्या साईडनं झोन आलेला होता आणि एक बंदा ह्या एल शेप वरती आपली पेटी लूट करत होता. त्याला पण बॉडी बॉडी मारून त्याचा इथून विषय कट करून टाकला. आता ह्या साईडचं सगळं बंद क्लिअर करून मी इकडल्या साईडला आलो. मला ह्या पीकच्या दरवाजात अजून एक बंदा दिसला. आता ती बंदा इथं जास्तच होल्ड करून खेळत होता, म्हणून मी इथं रश घेतलं. इथं माझ्या बॅगेत दोन तीन ग्रेनेड शिल्लक होती. मग मी त्याच्या अंगावर ग्रेनेड केलं. मी त्याच्यावर पहिलं ग्रेनेड केलं, त्याला एकशे तेवीसचं डॅमेज बसलं आणि दुसऱ्या ग्रेनेडला ती घरात पळून गेला. मग त्याला मारा मी ह्या पीकच्या घरात आलो आणि त्याला जाम डॅमेज दिलं, पण ती बाहेर पळून गेला. इथं त्या बंद्याने बाहेर जायचा दरवाजा ग्लुवॉलने पॅक करून ठेवलेला होता, म्हणून मी दुसऱ्या दरवाजात आलो आणि त्याला इथं फिनिश करून टाकला. आता मॅपमध्ये शेवटचे तीन बंद राहिलेले होती. मी इथं ग्लुवॉल लावून ह्या घरावर जाणार होतो, तेव्हा त्या एका बंद्याने मला मारायला चालू केलं. आता इथं माझी पेटी पडता पडताच वाचली. मी इकडल्या साईडला आलो आणि इथे एक मेडिकिट करून घेतलं. इथं एक बंदा पुढच्या साईडला होता, त्याचं काय माझ्याकडे लक्ष नव्हतं, मग मी त्याला फिनिश करून टाकला. इथं मी त्या बंद्याची पेटी लूट करून थांबलेलो होतो, तेवढ्यात मागच्या साईडनं मला दुसऱ्या बंद्याने मारायला चालू केलं. मी इथं वाचलो. मग मागच्या साईडला ग्लुवालचा कव्हर घेत इनहेलर मारत सुटलो. इथं ती बंदा माझ्या पाठीमागच पळत आलेला होता. मी इथं दोन तीन लँडमाइन लावलं, पण ती बंदा काही पुढे आला नाही. इथं ती बंदा कंपाऊंडच्या पलीकडल्या साईडला होता. मग मी त्याला उड्या मारून हेडशॉट मारायला बघत होतो. मग शेवटचं दोन हेडशॉट त्याच्या टकुऱ्याला कनेक्ट झालं आणि माझा इथं बुया झाला.